संपूर्ण पंचक्रोशीमध्येच नव्हे तर विदर्भभर नागदेवतेसाठी प्रसिद्ध असणारे, भाविकांच्या श्रद्धेचे स्थान म्हणून ओळखणारे ठिकाण तीर्थक्षेत्र भिलटेक ही नगरी भक्तांच्या गजराने दुमदुमली. 21 ऑगस्ट रोजी भक्त दूरवरून श्री शंभुशेष महाराज यांना साखळ घालण्याकरिता दूरवरून भाविकांनी गर्दी केली होती. नागपंचमीच्या यात्रेकरिता विदर्भातील भाविक भिलटेक येथे येत असतात. नागदेवतेला बाऱ्या या गाण्यांच्या माध्यमातून नामस्मरण केल्या जाते. भाविक भक्त हे दूरवरून येऊन येथे स्वयंपाक सुद्धा करतात. ही श्रावण महिन्यातील यात्रा म्हणून या यात्रेला प्रसिद्धी मिळाली आहे. या यात्रेला सुरक्षा म्हणून चांदूर रेल्वे पोलीस स्टेशन अंतर्गत ठाणेदार सतीश पाटील यांचा मोठा पोलीस बंदोबस्त होता. शंभुशेष महाराज संस्थांच्या कमिटीच्या सुद्धा या यात्रा सुरक्षाकरिता मोठा सहयोग होता. गावातील ग्रामस्थ यांनी येणाऱ्या भाविकांची कोणत्याही प्रकारे गैरसोय होऊ नये याकरिता शिस्तीमध्ये काम ठेवण्याचे प्रयत्न ग्रामस्थांनी केले. Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.